विधानसभेच्या आखाड्यात गुरू पादेश्वर महाराज दंड थोपटणार. विधानसभा तयारीच्या दृष्टिकोनातून गुरू पादेश्वर महाराज यांनी प्रसाद मंगल कार्यालय या ठिकाणी शपथ प्रामाणिकतेची बैठक विधानसभेची या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमापूर्वी वसमत शहरातून भव्य दिव्य अशी मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्यानंतर प्रसाद मंगल कार्यालय या ठिकाणी हजारो लोकांच्या उपस्थितीत निवडणूक लढण्याचा एल्गार पुकारला. ही निवडणूक आपण शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी लढवणार आहोत आणि जिंकणार सुद्धा आहोत, असं म्हणून त्यांनी विधानसभेच्या आखाड्यात पूर्ण तयारीने उतरण्याची तयारी केलेली पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी शपथ प्रामाणिकतेची बैठक विधानसभेची. खऱ्या अर्थाने आज वसमत विधानसभा 2024 निवडणूक या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भात आजची ही बैठक होती आणि या बैठकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की हजारो संख्येनं या ठिकाणी माता, बहिणी तथा माझे बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्या सर्वांच्या सहकार्याने मी येणारी वसमत विधानसभा हे निवडणूक लढवत आहे. आता येणाऱ्या वसमत विधानसभेच्या प्रसंगी सर्वप्रथम इथला जो शेतकरी आहे, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, अल्पभूधारक, गोरगरीब या सर्वांना न्याय कसा मिळेल हे मी पाहणार आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहत असाल, शेतकऱ्यांवरती प्रत्येक प्रत्येक वेळी अन्याय होत असेल, मग ते पीक विमा असेल, शेतीचे अवजारे असतील, त्याचं अनुदान मिळत नसेल किंवा अनेक प्रकारच्या अडचणींना सामना शेतकऱ्याला करावा लागतो. लाईटच्या संदर्भात सुद्धा ज्यावेळी त्याचा डीपी जातो, त्यावेळी डीपी घेण्यासाठी सुद्धा त्याला 40-40, 50-50 हजार रुपये भरावे लागतात. अशी जर अडचण निर्माण होत असेल तर त्या अडचणीवर कुठेतरी मात आली पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये मी निवडणूक लढवून या शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या तथा कष्टकरी, अल्पभूधारक या सर्वांच्या प्रश्नांना कुठेतरी स्थगिती होईल आणि इथलं वातावरण एक आनंदमय ठरेल, यासाठी मी वसमत विधानसभा निवडणूक लढवतो.
आपला काय अजेंडा राहील?
अजेंडा सांगितलं ना.
सांगितलं आता.
निवडणार आहे आणि जे तुमचे नेते मैदानात उतरणार आहेत, तर यांना आपण टक्कर देऊ शकत का?
हे पहा, आताच आम्ही आपल्या सर्वांना सांगू शकत नाहीये की कुठल्या पक्षातून आम्ही निवडणूक लढवणार आहे, कारण अजून तशी निवडणुकीची दिशा आज आपण महाविकास आघाडी असेल, महायुती असेल तथा सर्वच पक्ष असतील, अजून कुणी डिक्लेअर केलेली नाहीये. त्यामुळे वेट अँड वॉच आहे. आम्ही लढवणार आणि जिंकणार एवढं मात्र निश्चित.